नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला असून सर्वपित्री अमावस्या ही पितृ पंधरवड्याची सांगता असते. 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. विशेष म्हणजे भाद्रपद अमावस्येच्या दिवशी म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण लागणार आहे आणि यामुळेच काहींच्या मनामध्ये याविषयी संभ्रम आहे की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण असल्यामुळे आम्हाला श्राद्ध घालता येईल का? तर मित्र हो, सदर सूर्यग्रहण जरी लागणार असले तरी ते भारतातून हे सूर्यग्रहण दिसणार नाही. त्यामुळे ग्रहणाचे वेदादी नियम पाळू नये असे शास्त्राने सांगितलेले आहे. उलट श्राद्धकर्त्याने श्रद्धापूर्वक या दिवशी सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध करावे. मित्रो, अगदी रामायण ते महाभारतापासून पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी केल्याचे दाखले आढळून येतात. सर्वपित्री अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य करून त्यांना प्रसन्न केले जाते. पूर्वजामध्ये देवताप्रमाणे शाप आणि वरदान देण्याची लोकमान्यता असल्यामुळे पूर्वजांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वारस पिंडदान तर्पण विधी करतात. मित्रो, पूर्वजांच्या कृपाआशीर्वादामुळे वारसांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होऊ शकते. या पितृपक्ष पंधरवड्यात पृथ्वीतलावर आलेले पूर्वज वारसाकडून अन्न जलग्रहण करून सर्वपित्री अमावस्येला पुन्हा एकदा पितृलोकात जातात अशी मान्यता आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध कार्य करताना शतकाने शतके चालत आलेल्या परंपरा, रूढी आणि काही नियमांचे पालन करावे लागते असे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्रद्धापूर्वक केलेले श्राद्ध कार्य पूर्वजापर्यंत पोहोचते आणि त्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. मित्रो, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नानादी कार्य उरकून घ्यावे. स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. सात्विक भोजन घ्यावे. दिवसाच्या उत्तरार्धात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवा लावून तो घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवावा. यानंतर देवासमोर एक दिवा लावावा. एका कलशात पाणी घेऊन प्रार्थना करावी. पूर्वजांचे मनापासून स्मरण करावे आणि आपल्या घरावर, वारसावर कृपादृष्टी व शुभाशीर्वाद कायम राहावेत अशी इच्छा प्रकट करावी. अनावधानाने झालेल्या चुकाबाबत प्रामाणिकपणे क्षमा याचना करावी. तसेच तृप्त मनाने पितृलोकात परतण्याची विनंती पूर्वजांना करावी. मित्रो, सर्वपित्री अमावस्येला घरातील महिला वर्गाने सकाळी स्नानादी कार्य उरकल्यानंतर आनंदी मनाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी.
पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य आणि तर्पण विधी करून झाले की पूर्वजाच्या नावाने एक पान काढून ठेवावे. हे पान गाय आणि कावळा यांना अर्पण करावे. कावळ्यासाठी काढून ठेवलेल्या जेवणातील भागाला काकबळी असे म्हणतात. पितृपक्षात पूर्वज कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात अशी मान्यताच आहे. घराच्या खिडकीवर किंवा दारावर कावळ्याने केलेली विशिष्ट कृती पूर्वजांचे आशीर्वाद मानली जाते. मित्रो, पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधिताचा उद्धार करते असे समजले जाते. श्राद्ध करणारी व्यक्ती त्याचे वडील, आजोबा, पंजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान करतात. त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पंजोबा, आईची आई, आजी, पणजी यांचाही या श्राद्धात उल्लेख येतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकारकर्ते, जगात ज्यांना कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही वा करीत नाही, त्यांच्यासाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काही केले नाही, त्याने केवळ सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले तरीही पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. मित्रो, दरम्यान श्राद्ध तर्पण विधी करताना ते श्रद्धापूर्वक करावे. सर्व पितृ अमावस्येला कोणाचाही अपमान करू नये. घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. तसेच त्यांना जेवल्याशिवाय सोडू नये. प्रत्येक जीवाचा आदर करावा. कोणत्याही पशुपक्ष्याचा अपमान करू नये, त्यांना त्रास करू नये. विशेष म्हणजे गायीचा अपमान करू नये. शक्य झाल्यास पशुपक्ष्यांना अन्नदान करावे असेही सांगितले जाते. तर मित्रो, ही होती येणाऱ्या अमावस्येला सूर्यग्रहण असल्याने सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध घालता येईल का याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन माहितीसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.